आहे. इथे एक अ, खुले वाचनालय सुरू करण्यात आलेले आहे. रविवारी अ, वेगळी अशी वाचनालयासाठी वेळ आहे आणि मुलं इथे येतात, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी, खेळ, वाचन अशा माध्यमातून अभ्यास करतात आणि जशी पुस्तकं घेतली तशी व्यवस्थितही ठेवतात, म्हणजे यातनं शिस्तही लागते आणि बऱ्याच अ, वेगवेगळ्या गोष्टी इथे केल्या जातात. ही इथे समाज सुधारकांचे माहिती आहे. किमान छोटी छोटी त्यांच्या भाषेत त्यांना बोलता यावं असे छोट्या भाषेत ही पुस्तकं उपलब्ध करण्यात आलेली आहे.
माझे नाव कुणाल संदीप राठोड. मी इयत्ता सहावीचा विद्यार्थी. माझे फेवरेट हिरो भगतसिंग यांनी आपल्या भारतासाठी खूप मोठा बलिदान दिला आहे. धन्यवाद. नाव साई किशोर आहे. मी इयत्ता सातवी शिकतो. मी तुम्हाला माझ्या शाळेचं नाव बालविश्व प्राथमिक शाळा. मी तुम्हाला आज महर्षी वाल्मिकी ऋषी यांचं नाव सांगणार आहे. यांनी महाभारत व रामायण लिहिलं होतं.